हा, हाथी जले हाथी जले पचास, कुत्ते भुंके हजार. भुंकू द्या. आपण आपल्याला लोक, त्यामुळे आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मला आज या ठिकाणी विनंती करायची आहे की हे खोटं जसं त्यांनी लोकसभेला चालवलं, आता दोन तीन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. ही गोष्ट खरी आहे की साहेबांना काय चॅलेंज नाही, पण तरी आपल्याला आता गाफील राहून चालणार नाही. सगळ्यांना मेहनत करावी लागेल. तुम्हाला वाटत असेल ना माझं गाव एकतर्फी चालणार, तरी मतदान होत नाही तोपर्यंत मेहनत करायची, शेवटच्या क्षणापर्यंत मेहनत करत राहायची. कधी कधी आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतो, आपल्याला वाटतं की नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, माझं गाव तर लोकसभेलाही चांगलं चाललं होतं, असं नाही. तुम्हाला आता दोन्ही गोष्टीच्या ॲनालिसिस केल्या पाहिजे. नंबर एक, जे गावं लोकसभेला आपल्याला मायनस झाले ते प्लस कसे होणार विधानसभेला, याच्यावर काम केलं पाहिजे. शहरी भागामध्ये जे बूथ आपल्याला मायनस गेले ते प्लस कसे होतील याच्यावरती काम केलं पाहिजे. दुसरं की जे फेक नॅरेटिव्ह चालला आदिवासी लोकांमध्ये चालला आणि एस सी समाजामध्ये प्रामुख्यानं चालला, त्यांच्या मनातलं ते काढायचं हे खूप मोठं चॅलेंज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बाबा सगळ्यात जास्त योजना तर तुझ्या वडिलांच्या मतदारसंघात आहे, मग पस्तीस वर्ष तुम्ही काय केलं जर जलजीवनमध्ये आता करायची वेळ येत आहे? तर सांगायचं तात्पर्य हे की या ज्या सगळ्या जलजीवन मिशनचं यांनी जे काय बोलताय सगळं खोटं आहे. टाटा नावाची जी कंपनी आहे त्यांचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन होतं, त्यांचे लोक येऊन तपासतात, आपला त्यांचा काय संबंध येत नाही, आणि ते, ते रिपोर्ट देतात, त्याच्यानंतर बिलं निघतात. इथे काय सुप्रियाताईने सांगितलं किंवा सीओने सांगितलं तर बिलं निघतील किंवा थांबतील असा विषयच नाहीये. ते टाटावाले थर्ड पार्टीवाले जातात, कामं तपासतात, त्यांना वाटलं नियमाप्रमाणे ते देतात, नियमाप्रमाणे नसलं तर तसं लिहून पण देतात आणि नियमाप्रमाणे ती कामं करून घेतात. त्याच्यामुळे आता यांच्याकडे मुद्दा उरला नाही, मग आता जलजीवन जलजीवन करू नये, जाऊ द्या आता. त्यांचं पण काय आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी चालून राहिली आहे. त्यांना असं वाटतंय की यांचा पराभव झाला लोकसभेमध्ये तर आता विधानसभेला आपण करू अशा बाता करतात, पण त्यांच्या नेत्याला आता असा भ्रम होऊन गेलाय. ते आपलं गाड्याचं ते उदाहरण आहे ना, ते गाड्या खाली कुत्रं चालतं, कुत्र्याला वाटतं गाडं मी सोडतोय, तसं लोकसभा निवडणुकीत तिकडचा उमेदवार त्यांचा निवडून त्यांना वाटतं माझ्याच मुळे निवडून आलाय. आता त्यांना कोण सांगेल, नंदुरबार विधानसभेत तर मलाच लीड आहे. नंदुरबार शहर असो, नंदुरबार ग्रामीण असो, सगळीकडे आपल्याला मताधिक्य. पाच सात गावं सोडले, त्या पण त्या ठिकाणी पण आपल्या आदिवासी समाज बांधवांमध्ये जो गैरसमज पसरला, त्यामुळे त्या गावात आपल्याला मतदान कमी झालं. परंतु सर्वीकडे आपल्यालाच लीड आहे. म्हणून मी सांगते, ते गाड्याचं उदाहरण आहे ना, ते यांच्यासाठी परफेक्ट लागू होतं.